लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा जो सप्टेंबरचा 15वा हप्ता आहे, या हप्त्याची प्रचंड लाडक्या बहिणींना उत्सुकता लागलेली असेल की नेमका हा हप्ता म्हणजे 15वा हप्ता कधी मिळणार आहे. सर्वात प्रथम तुम्हाला यापूर्वीचा जर का पडताळणी अभावी, समजा उदाहरणासाठी बघा, जर समजा तुमची पडताळणी ही जून जुलैच्या दरम्यान झाली असेल तर अशा लाडक्या बहिणींच्या KYC होत आहेत, त्यामुळे त्या लाडक्या बहिणींना यावेळेचा सप्टेंबरचा हप्ता मिळण्याची अधिक दाट शक्यता आहे. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावेळेचं जे लाभार्थ्यांची संख्या पण वाढू शकते. यावेळेचा सप्टेंबरचा 15व्या हप्त्यासंदर्भात बोलायलो आहे. या वितरणाला अजून किती दिवस बाकी आहेत? आता तुम्हाला माहिती आहे की GR यायला पाहिजे आणि कधीपर्यंत GR येईल या महिन्याचा तो पण बोलतो आहे. आज 29 तारीख आहे, 29 तारीख आहे, आज आहे सोमवार, म्हणजे बघा आज 29 आणि उद्या 30, म्हणजे हा 30 तारखेचा 30 दिवसांचा महिना आहे. यावेळेचा सप्टेंबरचा महिना आहे 30 दिवसाचा. तर माझ्या मते आज किंवा उद्यापर्यंत तुम्हाला GR येईल आणि ज्यावेळेस पण GR येईल सर्वात अगोदर आपल्या चॅनलवरती अपडेट देण्यात येईल. पण तत्पूर्वी म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुम्हाला या महिन्यामध्येच ते पैसे मिळतील बघा. आणि एक दुसरा मुद्दा तुमच्या मनामध्ये जर असेल की KYC आम्ही जर केली नाही यावेळेस तर आम्हाला यावेळेसचा हप्ता मिळणार का? KYCच्या अभावी हा हप्ता थांबणार नाही आणि त्यामुळे वितरणही पुढे जाणार नाही. त्यामुळे काही चिंता करू नका. असं नाही की KYC झाली नाही म्हणजे वितरण पुढे पुढे जाईल, असं पण नाही आहे. त्यामुळे KYC जरी यावेळेस झाली नसेल तर मिळेल, मात्र ऑक्टोबरचा जो 16वा हप्ता राहील तर त्याबद्दल मग मी त्यावेळेस सांगेल. सध्या तरी KYC नाही केली तरी पण तुम्हाला 15वा सप्टेंबरचा हप्ता मिळेल. मग हा जो सप्टेंबरचा हप्ता आहे तर तो ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आणि खास करून माझ्या मते बघा सोमवारी 6 तारखेला त्याचं वितरण सुरू होण्याची शक्यता ही अधिक आहे. त्यामुळे जर तुम्हाला आतापर्यंत जर हा हप्ता आला नसेल म्हणजे ऑगस्टचा हप्ता, सप्टेंबरचा हप्ता 15वा हप्ता, या हप्त्याची GRच्या संदर्भात लवकरच आपल्या चॅनलच्या माध्यमातून खात्रीलायक अपडेट तुम्हाला येईल. पण तत्पूर्वी प्रचंड जे लाडक्या बहिणींना सेकंड OTPसाठी प्रॉब्लेम येत आहे, त्यामुळे अशा लाडक्या बहिणी ज्या विधवा आहेत, ज्यांना जे आहेत वडिलांकडे जे आहेत त्यांचे वडील पण सध्या हयात नाही आहेत, काही अशा लाडक्या बहिणी ज्यांचा अजून विवाह झाला नाही मात्र त्यांचे वडील हयात नाहीत, अशा लाडक्या बहिणींना सेकंड OTP पाठवण्यासंदर्भात प्रचंड अडचणी येत आहेत. तर त्याची दखल शासनाने घ्यावी आणि जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या माध्यमातून त्या संदर्भात जे आहे तुम्हाला सर्वांना मदत करण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून केलं जाईल. पण तुर्तास तरी त्या संदर्भात आपल्याला हा जो येणारा आपला इमिडिएटली जो हप्ता आहे कोणता, सप्टेंबरचा 15वा हप्ता, या सप्टेंबरच्या 15व्या हप्त्यासंदर्भात काही अडचण येणार नाही. आणि त्याहीपेक्षा एक महत्त्वाची, खूप महत्त्वाची अपडेट ही आहे की चुकीच्या वेबसाईटवर जे आहे कोणीही eKYC करायची नाही. सरकारची जी आधिकारिक जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटला जर जाऊन जे आहे बघा, त्या वेबसाईटचं नाव पण तुम्हाला मी स्क्रीनला सांगतो आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट पण जे आहे इंटरफेस सर्व मी स्क्रीनशॉट लावतो आहे. चुकीच्या वेबसाईटवर जाऊन जर केलं तर तिथे आधार कार्ड आणि इतर ज्या काही महत्त्वाच्या माहिती असतात तर त्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे आपण आपल्या चॅनलच्या कम्युनिटी पोस्टमध्ये जे या वेबसाईटची अधिकारिक लिंक देणार आहोत, त्यामुळे कोणत्याही दुसऱ्या वेबसाईटवर न जाता अधिकारिक वेबसाईटवरच KYC करा, ही सर्वांना विनंती आहे. तुर्तास या सप्टेंबरच्या हप्त्याच्या संदर्भात GR आज येईल अशी अपेक्षा आहे आणि जर आज GR आला तर मी अपडेट देईलच, पण आज उद्यापर्यंत GR हा नक्की येईल. कोणत्या हप्त्यासंदर्भात? 15व्या हप्त्यासंदर्भात. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.